नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, मागच्या वर्षभरामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, रस्त्याच्या संदर्भामध्ये शासनाने जे काही निर्णय घेतले होते त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये, प्रत्येक निर्णयाच्या संदर्भामध्ये आपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याची प्रत्येक शासन निर्णयाची रस्त्याच्या संदर्भामध्ये आपण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. शासनाने काय केलं होतं मागच्या वर्षभरामध्ये, शेतकऱ्यांना जे काही रस्त्याची आवश्यकता आहे ती गोष्ट लक्षात घेऊन शेत कारण की सगळ्यात महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांना रस्ता आहे. जर रस्ता जर नसेल त्यांना शेतकऱ्यांना तर शेतकरी शेती करू शकत नाही. शेतीमध्ये जाण्यासाठी आता यांत्रिकरण वाढल्यामुळे शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ते हे एवढी मोठी गरज झालेली आहे शेतकऱ्याची की रस्ता जर नसेल तर शेत शेतकरी हा शेती करू शकत नाही. या दृष्टिकोनातून काय केलं तर महसूल मंत्री साहेबांनी मागच्या वर्षभरामध्ये रस्त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याचा आणि रस्ते मोकळे करण्याचा एक मोठ्या प्रमाणामध्ये मोहीम हाती घेतली होती. आता या मोहिमेमध्ये बरेचसे शासन निर्णय त्याच्यामध्ये त्यांना काढावे लागले. जशा जशा अडचणी त्यांना समोर आल्या, ज्या ज्या अडचणी ग्राउंड लेवल पासून त्यांच्यापर्यंत गेल्या, त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावरती वेगवेगळे शासन निर्णय आणि वेगवेगळे परिपत्रकाच्या माध्यमातून निर्णय घेतलेले. आता काय, आता जे सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूर येथे, या हिवाळी अधिवेशनामध्ये परत जे काही रस्ते सध्या नकाशावरती, हे रस्ते सगळे अतिक्रमण मुक्त करून, सगळे रस्ते मोकळे करून ते रस्ते एकदम चांगल्या पद्धतीने बांधून देण्याच्या संदर्भामध्ये एक शासनाने योजना आणलेली आहे. आणि ती योजना इतकी महत्वाची आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा स्वतः रस्ता करायची गरज नाही, शेतकऱ्यांना सरकारच सगळ्या गोष्टी करून देणार आहे. अशा पद्धतीची ही महत्वाची योजना सरकारने आणलेली आहे आणि विधिमंडळामध्ये ही योजना आणल्याच्या नंतर ती मंजूर सुद्धा झालेली आहे. आता ही योजना काय आहे तर बघा, याच्या अगोदर एक योजना होती मातोश्री पाणंद रस्ते, परंतु त्याच धर्तीवरती काय केलेलं आहे आता शासनाने मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना आणलेली. ही योजना म्हणजे शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये जीवनदायी देणारी योजना आहे. आता बघा, या योजनेमध्ये काय दिलेलं आहे, कुठले कुठले फायदे योजनेतून होणार आहे, रस्ते कसे होणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक एक ना एक गोष्टीचं मी तुम्हाला स्पष्टीकरण याच्यामध्ये देणार आहे. बघा, पहिलं ही योजना आणल्याच्या नंतर आता योजना तर मंजूर झालेली. योजनेमध्ये काय काय गोष्टी दिलेल्या बघा. एक नंबरला शासनाचं सगळ्यात पहिलं उद्दिष्ट काय आहे या योजनेमधलं, जे काही राज्यभरामध्ये सध्या अस्तित्वात असलेले नकाशावरचे रस्ते. बघा, आता एक दोन महिन्यापूर्वी काय झालं होतं, शासनाने ग्रामपंचायतला, महसूल अधिकाऱ्यांना, ग्रामसेवकांना आदेश दिले होते की गावाच्या लेवलवर जे काही रस्ते सध्या हयात आहेत, जे रस्ते अस्तित्वात आहेत, त्या रस्त्याची नोंद ग्रामसभेमध्ये घ्यायची आणि त्याची यादी तयार करायची आणि शासनाला पाठवायची. हे का करण्यात आलं होतं त्याचं कारण तुम्हाला या योजनेमध्ये कळेल. कारण की ते जे रस्त्याची नोंद झालेली आहे ग्रामसभेच्या ठरावामध्ये, त्या सगळ्या रस्त्यांना एक नकाशावरती नंबर देणार आहे आणि ते सगळे रस्ते शासनाला करायचे होते. या दृष्टिकोनातून ती माहिती मागवली होती आणि ती माहिती या योजनेसाठी मागवली होती, ही गोष्ट स्पष्ट होते. बघा, आता जे काही रस्ते आपल्या माध्यमातून गेले आणि जे ऑलरेडीच नकाशावरती रस्ते, शिव रस्ता असेल, पाणंद रस्ता असेल, कुठलाही रस्ता असू द्या, जो वहिवाटीचा असेल, जो नकाशावर नसेल, असे सगळे रस्ते काय करायचे, पहिले तर शासनाने स्वतःच अतिक्रमण त्याच्यावरती काढायचे. कुठल्या व्यक्तीला जाऊन अर्ज देण्याची गरज पड पडायलाच नाही पाहिजे. ही महसूल अधिकाऱ्यांनीच प्रत्यक्ष जाऊन नकाशावरचा रस्ता मोकळा करावा या गोष्टीसाठी अर्ज करायची गरजच पडू नये, अशा पद्धतीची तरतूद या या कायद्यामध्ये करण्यात आलेली किंवा या योजनेमध्ये टाकलेलं आहे. दुसरी काय तरतूद याच्यामध्ये बघा, आता काय असतं, रस्ता नकाशावरती असतो, अतिक्रमण काढल्याच्या नंतर त्याची मोजणी करायची असती. आता मोजणी, रस्त्याचं अतिक्रमण काढलं पण नेमकी हद्द कुठे आहे कशी ठरवायची, तर त्यासाठी मोजणी करावी लागते. आणि मोजणी याच्या अगोदर तर काय पर्याय होते, शेतकऱ्यांना जर रस्ता लागत असेल तर शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी कराव्या लागायच्या. रस्त्याची मोजणीची फीस शेतकऱ्यांना भरावी लागायची, पोलीस प्रोटेक्शन म्हणजे प्रोटेक्शन घ्यावं लागायचं, ते सुद्धा पोलिसांचे पैसे सुद्धा शेतकऱ्याला भरावे लागायचे. परंतु आता काय झालेलं माहितीये का, या योजनेमध्ये दोन नंबरची गोष्ट आणलेली आहे योजनेमध्ये, ती आहे जी काही मोजणीची फीस आहे, एक रुपया ही कुठल्याही शेतकऱ्याला भरायची गरज नाहीये. स्वतः शासन सगळी मोजणी मोफत करून देणार आहे, कुठल्याही शेतकऱ्याला एक रुपया सुद्धा भरायची गरज नाहीये. म्हणजे मोजणी ही सुद्धा शासनच करून देणार आहे आणि त्याच्या हद्दी खुणा सुद्धा शासनच मारून देणार आहे. त्याच्यामुळे आता मोजणीचं सुद्धा टेन्शन शेतकऱ्याला राहिलेलं नाही, मोजणी सुद्धा पैसे भरायची गरज शेतकऱ्यांना नाहीये. याच्यानंतर बघा, बहुतांश ठिकाणी काय होतं माहितीये का, सगळं होतं, मोजणी होतं, रस्ता मोकळा होतो, सगळ्या गोष्टी होतात. किंवा रस्ता मोकळा करत असताना काय करतात, बरेचसे शेतकरी आडे अडथळा करतात, त्याच्यासाठी लागतं पोलीस प्रोटेक्शन. पोलीस प्रोटेक्शनसाठी याच्या अगोदरच्या जी आर मध्येच मोफत देण्याच्या संदर्भात तरतूद केलेली, परंतु परत ती तरतूद सुद्धा याच्यामध्ये केलेली आहे की जर अशा ठिकाणी जर पोलिसांची गरज पडत असेल, पोलीस संरक्षणाची गरज पडत असेल, पोलीस संरक्षण सुद्धा मोफत देण्याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे पोलिसांसाठी सुद्धा एक रुपया भरायची गरज आता शेतकऱ्यांना नाहीये. त्याच्यानंतर बघा, तीन रस्त्यांना जे काही क्रमांक द्यायचे, आता हे जे काही रस्ते या सगळ्या रस्त्यांना शासन क्रमांक देणार आहे आणि हे रस्ते क्रमांक दिल्याच्या नंतर ह्या योजनेमध्ये टाकणारे मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेमध्ये टाकून ते त्यांना मंजूर करून ते रस्ते करण्याच्या संदर्भामध्ये पुढील कारवाई करणार आहे. त्याच्यानंतर बघा, रस्ता करायसाठी पुढे काय लागणार आहे, तर रस्ता करायसाठी लागतात मुरुम लागतंय, खप्पर लागतंय, या सगळ्या गोष्टी लागतात. उदाहरणार्थ गौण खनिज लागते, तर हे गौण खनिज गौण खनिज कसं घ्यावं लागतं, गौण खनिज शासनाकडून रॉयल्टी भरून घ्यावं लागतं. परंतु शासनाने याच्यात सुद्धा ती तरतूद करून ठेवलेली आहे की या गौण खनिज जे काही ह्या रस्त्यांना लागणार आहे, या योजनेमध्ये जे काही गौण खनिज लागणार आहे, मग ते वाळू असेल, मुरुम असेल, माती असेल किंवा खप्पर असेल, हे सगळं मोफत उपलब्ध करून देणार आहे. याच्यात एकही रुपया रॉयल्टी भरायची गरज नाही, हे सगळं मोफत त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर बघा, याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट होती ही योजना आणि मातोश्री पाणंद रस्ता योजना, ह्या दोन योजनेमध्ये फरक काय आहे? जी काही ही योजना आहे या योजनेमध्ये रस्ता टाकल्याच्या नंतर रस्ता लवकर उपलब्ध व्हावा, शेतकऱ्यांना लवकर रस्ता बांधून तयार व्हावा आणि त्याचा वापर शेतकऱ्यांना करता यावा या दृष्टिकोनातून जे काही जेसीबी, पॉकलँड किंवा यंत्राच्या सहाय्याने रस्ता करण्याची परवानगी ह्या योजनेत दिलेली आहे. हा सगळ्यात मोठा फरक आहे. आणि मातोश्री पाणंद रस्ता योजनेमध्ये जर रस्ता जर टाक करायचा असेल तर तो आहे मनरेगाच्या अंतर्गत, म्हणजे ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत. त्या रस्त्यासाठी कुठलंही यंत्रीकरण किंवा जेसीबी किंवा पोकलँड वापरण्याची तरतूद नाहीये, त्याला लोकांच्या माध्यमातून तो रस्ता करून घ्यावा लागतो. परंतु त्याच्यामुळेच ही सेपरेट योजना सरकारने आणलेली रस्ते संदर्भात की कुठलेही याच्यामध्ये यांत्रिकरण वापरा, तुम्ही कसा रस्ता करायचा आहे तुमच्या पद्धतीने कसाही रस्ता कराय, पण रस्ता पक्का शेतकऱ्यांना तयार करून द्यायचा आहे याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे यंत्र यंत्राच्या सहाय्याने जरी केला तरी त्याला कुठल्याही पद्धतीचा फरक पडणार नाही. आता बघा बऱ्याचशा ठिकाणी काय होतं, रस्त्याचं मॅटर जर तहसीलदारांनी जरी आदेश दिला असेल रस्ता मोकळा करायचा किंवा शासनाने रस्ता स्वतःच मोकळा केला अतिक्रमण करून, तर अशा संदर्भामध्ये काय होतं, रस्ता मोकळा होतो, सगळं होतं, हे लोक निघून गेल्याच्या नंतर काय होतं, परत ते शेतकरी त्याच्यावरती अतिक्रमण करतात. हे असं अतिक्रमण परत वाढतं, परत रस्ता बंद होतो, परत त्याच्यामध्ये अडथळा तयार होतो. मग आता हे असं होऊ नये याच्यामुळे काय करणार शासन, जे काही फॉरेस्ट खातं आहे, फॉरेस्ट जे खातं आहे वन विभागाचं, त्या खात्यातली जी काही झाडं असतात ते झाडं मोजणी झाल्याच्या नंतर रस्त्याची जे हद्दी खुणा राहणार आहे त्या हद्दी खुणाच्या दोन्ही साईडना झाडं लावणार आहे. कोणते झाडं लावणार आहे? वन विभागाचे झाडं लावणार आहे, फॉरेस्टचे झाडं लावणार आहे. आता हे झाडं का लावणार आहे? बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडत असेल की वन विभागाचे झाडं का लावणार आहे? वन विभागाचे झाडं तोडल्याच्या नंतर कायदेशीर गुन्हा दाखल करता येतो म्हणून शासनाने ही गोष्ट केली. कारण की जर इतर जर झाडं तोडल्याच्या नंतर तेवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हा दाखल होणार नाही, पण जर फॉरेस्टचे झाडं तोडल्याच्या नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करता यावा या दृष्टिकोनातून फॉरेस्टचे झाडं त्या दोन्ही साईडच्या पद्धतीनं त्याच्यामध्ये लावणार आहे. मग आता हे जर झाडं जर अशा पद्धतीनं जर हे सगळं झाल्याच्या नंतर झाडं लावल्याच्या नंतर बस जर एखाद्या शेतकऱ्याने जर झाड तोडलं किंवा त्याच्यात अतिक्रमण केलं किंवा रस्ता अडवला तर त्याच्यावरती वन फॉरेस्ट ऍक्टच्या अंतर्गत, वन कायद्याच्या अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे. अशा पद्धतीची तरतूद याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये बघा जुना जो कायदा होता रोजगार हमी योजनेअंतर्गत जो काही मातोश्री पाणंद रस्ता योजना होता तो सुद्धा सध्या चालू राहणार आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा रस्ते तयार होत राहणार आहे. परंतु त्याच्यामध्ये आणि ह्या गोष्टीमध्ये जो फरक होता मी तो तुम्हाला ते अगोदर सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं हा ही योजना आल्याच्या नंतर मातोश्री पाणंद रस्ता योजना बंद होणार आहे किंवा बंद झाली अशातला कुठला प्रकार नाही, ती सुद्धा योजना तेवढ्याच पद्धतीने चालू आहे. बघा दुसरी गोष्ट, तहसीलदार, प्रांत किंवा एस डी एम याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी, रस्त्याच्या प्रकरणाच्या संदर्भात नियंत्रण ठेवण्यासाठी आतापर्यंत कुठली समिती नव्हती किंवा कोणाला अधिकार नव्हता. ते त्यांच्या पद्धतीने निर्णय घ्यायचे आणि निर्णय द्यायचे. आता मात्र प्रत्येक तालुक्याचा किंवा विधानसभेचा आमदार आमदारच्या तालुक्याच्या लेवलला एक समिती असणार आहे आणि त्या समितीचा आम जो अध्यक्ष असणार आहे तो राहणार आहे आमदार. म्हणजे थोडक्यामध्ये रस्त्याच्या प्रकरणावरती नियंत्रण ठेव आमदाराला आता अधिकार दिलेले की रस्त्याच्या संदर्भात जेवढ्या लवकर रस्ते करता येतील तेवढ्या पद्धतीने त्याच्यावरती नियंत्रण ठेवायचे आणि तहसीलदार आणि एस डी एम
योग्य पद्धतीने त्याचे.
प्रकरण चालवतात की नाही हे सुद्धा बघणं त्या समितीचं काम आहे. जर कुठली जर तक्रार असेल तर ती समिती त्या पद्धतीने त्याच्यावरती कारवाई करील. अशा पद्धतीची योजना आहे, खूप महत्वाची योजना आहे. शेतकऱ्यांना अगदी शेतकऱ्यांचे रस्ते म्हणजे शेतकऱ्यांच्या रक्तवाहिन्या आहेत. जर आपल्या शरीरात जर रक्त जर जर नसेल किंवा रक्त जर रक्तवाहिन्या जर नसेल तर आपलं शरीर काम करू शकत नाही. तर शेतकऱ्यांना रस्ते हे त्यांच्या शेतीसाठी लागणारे रक्तवाहिन्या आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना हक्काचा रस्ता मिळणं हे गरजेचं आहे. त्याच्यामुळे शासनाने ही खूप महत्वाची योजना तुमच्यासाठी आणलेली आहे आणि या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यायचा आहे. जर तुमचा कुठलाही नकाशावरचा रस्ता असू द्या, कुठलाही रस्ता नकाशावरचा रस्ता असू द्या, ते रस्ते शासनाला स्वतःच अतिक्रमण काढून मोकळे करून बांधून द्यायसाठी तरतूद केलेली. परंतु जर जर शासन त्याच्यापर्यंत पोहोचलं नसेल तर तुमच्या गाव लेवलला तुम्ही स्वतः त्या संदर्भापर्यंतच त्यांच्यापर्यंत जा आणि हा नकाशावरचा रस्ता आहे अशा पद्धतीचा रस्ता त्यांच्या लक्षात आणून द्या आणि तो मोकळा करून घ्या, त्याच्यावरती अतिक्रमण काढा, जेणेकरून तो रस्ता शेतकऱ्यांना वापरता येईल. अशा पद्धतीची ही योजना आहे, महत्वाची योजना आहे. बघा, जर तुम्हाला जर माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं युट्यूब चॅनल Kaydyachebola याला सबस्क्राईब करा युट्यूबवरती आणि फेसबुकवरती फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही योजनेची माहिती पोहोचवा. धन्यवाद.